Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
भारतात सध्या या गोष्टीवरनं चर्चा सुरू आहे की मोदी सरकारच्या तर्फे किंवा भारत सरकारतर्फे आपण म्हणूया सात डेलिगेशन्स, ऑल पार्टी डेलिगेशन्स ही जगातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाणार आहे. या डेलिगेशन्सचं काम हे असणार आहे की जगासमोर जाऊन भारताने जे operation sindoor केलं त्याच्या मागची उद्दिष्ट काय होती आणि सगळ्यात महत्त्वाचं पाकिस्तानचा आतंकवादाला सपोर्ट करणारा चेहरा हा जगासमोर उघड करावा या दृष्टीने ही ऑल पार्टी डेलिगेशन जाणार आहे. या डेलिगेशनमध्ये एकोणसाठ सदस्य आहेत असं सांगितलं जात आहे आणि वीस त्यातले फक्त राजकीय नेते आहेत. ह्या राजकीय नेत्यांपैकी सर्व पक्षांचे खासदार तर त्याच्यामध्ये आहेतच, पण त्याचबरोबर काही माजी खासदारांना सुद्धा या डेलिगेशनमध्ये जागा देण्यात आली आहे. काही माजी राजदूत आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले जाणकार या डेलिगेशन्समध्ये असणार आहेत हेही सांगण्यात आलेलं आहे. आणि या डेलिगेशनची रचना फार इंटरेस्टिंग पद्धतीने करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरनं सध्या फार चर्चा सुरू आहे की ह्या मागे काही वेगळं राजकारण होतं का. याचं कारण असं आहे की डेलिगेशन्सचं लीडरशिप जी आहे, म्हणजे त्याचं प्रमुख पद जे आहे, ज्यांच्या लीडरशिप खाली ही डेलिगेशन वेगवेगळ्या भागामध्ये जाणार आहेत, युरोपमध्ये जाणार आहेत, अमेरिकेत जाणार आहेत, अरब देशांमध्ये जाणार आहेत, आफ्रिकेतल्या देशांमध्ये जाणार आहेत किंवा आशियातल्या म्हणजे पूर्व आशियातल्या देशांमध्ये सुद्धा ही डेलिगेशन हे डेलिगेशन जाणार आहेत. तर त्याची लीडरशिप जी आहे ती फार इंटरेस्टिंग पद्धतीने त्यांनी ठेवलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे दोन नेते, जयंत पां जय पांडा ज्यांना आपण म्हणतो त्या ते एक डेलिगेशन लीड करणार आहेत. दुसरा ग्रुप जे आहे तो रविशंकर प्रसाद जे आता खासदार आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली एक डेलिगेशन जाणार आहे. संजय झा जनता दल युनायटेड म्हणजे भारतीय जनता पार्टीचा एन डी एचा जो सहकारी पक्ष आहे त्याचे नेते आहेत, त्यांच्या लीडरशिप खाली एक जाणार आहे. श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदेचे पुत्र आणि शिवसेनेचे गटनेते, त्यांच्या लीडरशिप खाली एक जाणार आहे. आणि त्याच्या पुढे जर आपण बघितलं तर काँग्रेसचे shashi tharoor यांच्या लीडरशिपमध्ये एक डेलिगेशन अमेरिकेत जाणार आणि डी एम के द्रविड मुनेत्र कळगम या पक्षाच्या कनिमोळी यांच्या नेतृत्वाखाली एक डेलिगेशन जाणार आणि ऑफकोर्स सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वाखाली सुद्धा एक डेलिगेशन जाणार आहे. त्याच्यामुळे जर आपण साधारणतः या डेली सात जी डेलिगेशन्स आहेत त्याचा बॅलन्स बघितला तर चार जी डेलिगेशन्स आहेत ती सरकारी पक्षाचे म्हणजे एन डी एचे सदस्य आणि तीन डेलिगेशन्स ही इंडिया अलायन्समधले जे पक्ष आहेत त्यांच्याकडे त्याचं झालेलं आहे. पण मग कोणी असं म्हणेल की याच्या मागचं राजकारण काय आणि डेलिगेशन्स काय करणार आहेत, याच्यावर खरं तर मला चर्चा करायची. आणि यामागे सरकारचा हेतू हा पूर्णपणे शुद्ध हेतू मानला जातोय का? कारण यापूर्वी सुद्धा पी व्ही नरसिंहराव यांनी युनोमध्ये भारताची बाजू मांडण्यासाठी म्हणून त्यावेळचे विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयी, भारतीय जनता पार्टीचे नेते, यांना खास पाठवलेलं होतं. पी व्ही नरसिंहराव त्यावेळेस पंतप्रधान होते. त्याही वेळेस या चर्चा खूप रंगल्या होत्या, दोन्ही बाजूनी चर्चा रंगल्या होत्या. एक बाजू म्हणत होती की बघा भारताने एक, एक वेगळं रूप दाखवलं की आमच्याकडे भारताचा प्रश्न येतो त्यावेळेस विरोधी पक्ष आणि सरकार एकत्र असतं, आणि दुसऱ्या बाजूला भार भारतीय जनता पार्टीमध्ये अशी चर्चा होती की बघा नरसिंहराव किती श्रूड राजकारणी आहेत की त्यांनी अटल बिहारी वाजपेयींना पाठवलं, उद्या काही वरखाली झालं तर त्याचं त्याच्यावरनं अटल बिहारी वाजपेयींनाच प्रश्न उपस्थित करता येऊ शकतील, त्यांच्यावरच प्रश्न उपस्थित करता येऊ शकतील आणि भाजपकडे तो चान्स राहणार नाही की आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताने आपली भूमिका योग्य पद्धतीने मांडली नाही. असे अनेक मुद्दे याच्यामध्ये चर्चेला आहेत आणि ही चर्चा करण्यासाठी माझ्याबरोबर तकचे मॅनेजिंग एडिटर, तक ग्रुपचे मिलिंद खांडेकर हे दिल्लीवरनं जॉईन झालेले आहेत. मिलिंद मिलिंदजी, एकूणच आपण बघितलं तर या डेलिगेशन्सवरनं खूप चर्चा सुरू आहे. यापूर्वी आपण अशी डेलिगेशन्स कधी फारशी ऐकली नव्हती, ऑल पार्टी डेलिगेशन्स किंवा अशा पद्धतीने गोष्टी जात असतात, पण एक स्पेसिफिक कारण देऊन किंवा तात्कालिक जी परिस्थिती आहे त्या संदर्भामध्ये सर्व पक्षीयांना बरोबर घेऊन जाऊन अशा पद्धतीने भूमिका मांडण्याचा प्रयत्न जो सरकारकडनं केला जातोय आणि तोही तेव्हा ज्यावेळेस मुख्य विरोधी पक्षाकडनं सतत मागणी केली जाते की तुम्ही एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा, operation sindoor ची माहिती द्या किंवा सर संसदेचं एक विशेष अधिवेशन बोलवा, पण त्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष न देता अशा डेलिगेशन्सच्या मार्फत जी भारताची बाजू मांडण्याचा प्रयत्न भारत सरकारकडनं केला जातो याच्याबद्दल काय चर्चा साधारणतः आढळून येते दिल्लीमध्ये?
नाही बघा साहिल, असं आहे की हे, हे जी पहलगामची घटना गेल्या महिन्यात झाली बावीस एप्रिलला, त्यानंतर दोन्ही पक्ष असं म्हणतात की याच्यावरती राजकारण होता कामा नये. ही दोन्ही पक्षांची म्हणजे पक्ष आणि विपक्ष दोघांची भूमिका हीच होती. मात्र राजकारण तेव्हाही झालं आणि आजही होतंय. जर तुम्हाला आठवत असेल, ज्या दिवशी हा हल्ला झाला होता त्या दिवशी बीजेपीच्या छत्तीसगड युनिटनी एक ट्विट टाकलं होतं, त्याच्यात असं म्हटलं होतं की जाती नाही पूछी धर्म पूछा.
हो, हां,
म्हणजे जे ऑपोजिशनचं पॉलिटिक्स होतं की जातीवरती जाती जनगणना वगैरे वगैरे, त्याच्याबद्दल होतं की लोकांना धर्म विचारून मारलं. तर भारतीय जनता पक्षाने पण याच्यात राजकारण केलं आणि ऑपोजिशननी पण केलं. मात्र ते झाल्यानंतर आपण बघितलं की काँग्रेस पक्षाने सांगितलं की जे सीडब्ल्यूसीचं आमचं रेझोल्युशन आहे तेच मान्य करायचं, आम्ही देशाला सपोर्ट करतो, नॅशनल सिक्युरिटी वगैरे वगैरे. मात्र आता जेव्हा आपण या डेलिगेशन बद्दल म्हणतो साहिल, तर याची जसं तुम्ही रचना सांगितली चार आणि तीन, चार लोक सरकारच्या पक्ष बाजूनी आहे आणि तीन लोक ऑपोजिशनमध्ये. मात्र सरकारने पण जे राजकारण केलं असं म्हणता येईल की जे तीन लोकांची निवड केली आहे, shashi tharoor कनिमोझी आणि सुप्रिया सुळे, यातले दोन तर कमीत कमी त्यांनी एका म्हणजे समजा एक एका दगडाने त्यांनी दोन पक्षी मारले.
हम्म, हम्म,
एक म्हणजे shashi tharoor हे नाव सारखं गेल्या वर्षभरापासून त्यांचे जे म्हणजे जे काही स्टेटमेंट देतात ते असे असतात की ते बीजेपीच्या बाजूचे.
हम्म.
हे उलट सुरू झालं होतं जेव्हा त्यांनी दोन हजार बावीस साली काँग्रेस अध्यक्षपदासाठी अर्ज भरला होता, निवडणूक लढवली आणि हरले.
हो
आणि असं म्हटलं जातं की त्यावेळी गांधी फॅमिली त्यांच्या बरोबर नव्हती, त्यांना वाटलं होतं की त्यांनी उभं राहू नये, पण तरी ते उभं राहिले.
हो
मात्र हल्ली जर आपण बघितलं तर केरळमध्ये जेव्हा त्या पोर्टचं उद्घाटन झालं अडाणीच्या, तर तिथेही मोदींनी टोमणा मारला की shashi tharoor आणि विजयनला इथे बसून जे बाकी लोक आहे त्यांना पोटात दुखेल. तर सांगायचा अर्थ की shashi tharoor कॉम्पिटंट आहे, त्याच्यात काही एक वाद नाही की ते पहिले युएन मध्ये काम करायचे. जर आमच्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की ते इथे पहिले काम करायचे युएन मध्ये, त्यांनी डेप्युटी जनरल सेक्रेटरीचं पण काम केलेलं आहे.
हो
त्याच्यानंतर दोन हजार नऊ साली ते राजकारणात आले आणि त्याच्यानंतर ते लागोपाठ तीनदा ते चौथ्यांदा मला वाटतं दोन हजार नऊ पासून लागोपाठ ते निवडून येत आहे.
हो हो
तर ते आर्टिक्युलेट आहे, ते एकदम म्हणजे he is the best man to represent India. मात्र काँग्रेसला त्याचा विरोध आहे आणि काँग्रेस याच्यात काहीतरी काँग्रेसला असं वाटतं की काहीतरी राजकारण शिजतंय, कारण पुढच्या वर्षीच केरळमध्ये असेंब्ली इलेक्शन आहे आणि shashi tharoor सारखं जे भूमिका घेतात.
हम्म.
आणि आता स्पेशली जर आता बघायला झालं जेव्हा की काँग्रेस हे म्हणत होती की ट्रम्पनी कसं सीज फायर केलं, तर त्यांनी त्याला डिसमिस केलं की नाही नाही ट्रम्पला सिरियसली घ्यायची हरकत नाहीये. तर जी जी काँग्रेस पक्षाची भूमिका असते त्याच्यामुळे थोडी ती तफावत त्या थरूरची भूमिकेत असतो, त्यामुळे हा पूर्ण वाद झाला आहे. आणि काँग्रेस पक्षाचं असं म्हणणं होतं की आम्ही जे चार नावं दिली ती सरकारनी बाजूला केली आणि दुसरे लोकांना घेतलं. त्यात विशेष म्हणजे आता काँग्रेस पक्षाचं एक संकुचित दृष्टी आपण हे बघता येईल साहिल की जे चार लोक त्यांनी निवडले होते त्यात फक्त एक आनंद शर्मा जर म्हटलं तर त्यांचा एक एक्सपोजर होता फॉरेन अफेअर्स किंवा कॉमर्स मिनिस्टर असं असताना, इतर कोणाचा नव्हता. तर काँग्रेसने पण मुद्दामून shashi tharoorला डावललं आणि तेच बीजेपीने त्यांना निवडलं किंवा केंद्र सरकारने. आणि दुसरं जसं मी म्हटलं सुप्रिया सुळे, जेव्हा ही चर्चा चालू आहे की दोन्ही एनसीपी बरोबर येऊ शकतात, म्हणजे त्याच वेळी सुप्रिया सुळेला ही जबाबदारी देण्यामुळे आणखीन त्या चर्चेला बळ मिळतं.
हम्म.
तर पॉलिटिक्स हे दोन्ही बाजूनी चाललंय असं माझं म्हणणं आहे.
नाही, मी त्या लिस्टवरती येणारच आहे, कारण ती लिस्टसुद्धा फार इंटरेस्टिंग आहे खरं बघायला गेलं तर. म्हणजे मी आत्ता जी नावं वाचून दाखवली ते लीड करतायत प्रत्येक डेलिगेशन, पण त्यांच्या त्या डेलिगेशनमध्ये जे इतर सात सदस्य असणार, कारण प्रत्येक डेलिगेशनमध्ये साधारणतः आठ सदस्य आहेत, ते सदस्यसुद्धा फार इंटरेस्टिंग निवडले गेले त्याच्यामुळे. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांची ना किती रिप्रेझेंटेशन मिळालं आहे त्याच्यावरही खरं तर फार इंटरेस्टिंग चर्चा करायची आहे मला. पण मला एक एक मुद्दा जी ज्याचा चर्चा खूप चालली, जेव्हा मी मगाशी इंट्रोडक्शन केलं त्याच्यामध्ये मी त्याचा उल्लेख केला होता की या सगळ्यांची सुरुवात जी झाली ती वाजपेयींना जेव्हा ते विरोधी पक्षनेते होते त्यावेळेस जेव्हा पी व्ही नरसिंहराव त्यावेळेचे मुख पंतप्रधान, त्यांनी युनोमध्ये जनरल असेंब्लीमध्ये अटल बिहारी वाजपेयींना पाठवलं होतं भारताची बाजू मांडण्यासाठी आणि वाजपेयींनी स्वतः त्याचा उल्लेख केला होता की पाकिस्तानचे लोक अत्यंत आश्चर्यचकित झाले होते की जिथे विरोधी पक्ष एकमेकांना जेलमध्ये टाकतात एकमेकांची सरकार आल्यानंतर, तर त्याच्याऐवजी भारतामध्ये भारताकडनं असा मेसेज गेला की बघा, जेव्हा देशाचा प्रश्न येतो त्यावेळी सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षावरती विसंबून राहू शकतो. आणि दुसऱ्या बाजूला पण त्यांच्या पक्षामध्ये पण अशी चर्चा सुरू होती त्यावेळेस की नरसिंहराव हे अत्यंत श्रूड राजकारणी आहेत, चलाख आहेत एकदम, त्यांनी मुद्दामून या प्रश्नावरती, कारण काश्मीरचा प्रश्न होता आणि मुद्दामून त्यांनी वाजपेयींना पाठवलं जेणेकरून उद्या जर काही झालं तिकडे गडबड तर ते काँग्रेस सांगू शकतं की अरे आम्ही तर तुम्हालाच पाठवलं होतं, तुमच्याकडनंच नीट भूमिका मांडली गेली नाही, एक्स वाय झेड. तर त्या पद्धतीचं राजकारण चर्चेला येत होतं. याही वेळेस साधारणतः असं एक अशी एक चर्चा केली जाते की भारताचं म्हणजे मध्ये आपण एक सर्वेही केला होता त्या संदर्भामध्ये, त्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट दिसते की राजकीय नेतृत्वाने निर्णय घेतला की धडा शिकवायचा आपण आणि अटॅक करायचा, याला भारताचं समर्थन मिळालेलं आहे, लोकांचं समर्थन मिळालेलं दिसतंय. जी कारवाई भारताच्या आर्म फोर्सेसने केली त्याला लोकांचं समर्थन मिळालेलं दिसतंय. पण ज्याच्यामध्ये परराष्ट्र खातं इन्व्हॉल्ड आहे की की लोकांमध्ये लोकांना अजूनही असं वाटतंय की ट्रम्पच्या मध्यस्थीमुळे या गोष्टी झाल्या, म्हणजे कुठल्या तरी परदेशी शक्ती होत्या ज्यांनी मध्यस्थी केली, किंवा या सगळ्या लढाईमध्ये आपण बघितलं तर कुठलाही मोठा देश हा भारताच्या बाजूने पूर्णपणे उभा राहिलेला आपल्याला बघायला मिळाला नाही. ज्या पद्धतीने दोन हजार आठमध्ये अगदी राष्ट्रपती ओबामानी सुद्धा स्पष्ट शब्दामध्ये पाकिस्तानचं नाव घेऊन सांगितलं होतं की पाकिस्तानला त्यांच्या देशामध्ये ज्या पद्धतीने टेररिस्ट ना आश्रय दिला जातोय, आतंकवाद्यांना आश्रय दिला जातोय, त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. तशी परिस्थिती यावेळेस दिसते. आणि ट्रम्प ज्या पद्धतीने बोलतात त्याच्यामध्ये भारत आणि पाकिस्तानला एकाच पद्धतीने एकाच मापामध्ये मोजायचा प्रयत्न करतात असं त्यांच्या बोलण्यातनं अनेकदा आढळून येतं. त्यामुळे जी परराष्ट्र खात जी आपली नीती आहे त्याच्याबद्दल प्रश्न अनेक उपस्थित केले जात होते आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये इव्हन काँग्रेसने त्यावर प्रश्न उपस्थित केले होते. अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाची धार कमी करण्यासाठी सुद्धा ह्याचा कुठेतरी वापर होईल अशी एक चर्चा फार केली जाते की ज्याच्यामुळे त्यातली हवा निघून जाईल. उद्या सरकार हे सांगू शकतं की अरे तुम्हालाही पाठवलं होतं आम्ही, तुम्हालाही विश्वासात घेतलं होतं, आणि या सगळ्या डेलिगेशन्सना ब्रीफिंग पण होणार आहे, दिलं जाणार आहे आता.
नाही नाही साहिल, मला असं वाटतं की याच्यात सरकारचं पॉलिटिक्स नक्की असणार. मात्र एक गोष्ट लक्षात गेली पाहिजे की जेव्हा काश्मीरचा किंवा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू होतो तेव्हा देश एक असतो आणि देशाच्या पार्लमेंटनी हे रेझोल्युशन केलं आहे की पाक ऑक्युपाईड काश्मीर जे आहे ते भारताचं अभिन्न अंग आहे आणि त्याला भारताने परत घ्यायला पाहिजे.
हम्म हम्म हो
तर हे रेझोल्युशन आहे. तर एक त्यातला हा भाग झाला की राजकारण वेगळ्या ठिकाणी आणि जे सगळ्या पक्षांचं म्हणजे ओवेसीचं कौतुक लोकांना खूप वाटतंय की जे प्रत्येक गोष्टीवरती हिंदू मुसलमान किंवा मुसलमानांवरती अत्याचार होतोय त्यांनी अगदी पुढाकार घेऊन म्हणजे ते भारताला खूप डिफेंड करतात किंवा सरकारला खूप डिफेंड करतात.
हो.
तर मला वाटतं की त्यातला हा एक भाग झाला की डिफेंड ते बरोबर करतात आहे. दुसरा भाग असा की ट्रम्प जो आहे तर ट्रम्प is not Obama, हे एक वेगळंच प्रकारचं व्यक्तित्व आहे.
हम्म.
ते त्यांना कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही की ते म्हणजे जर असं आहे की पहिले जरी बिल क्लिंटननी जेव्हा कारगिलचं युद्ध झालं होतं त्या काळातही वाजपेयींना बोलवलं होतं किंवा मागून त्यांनीच ते युद्ध म्हणजे नवाज शरीफला थांबवायला सांगितलं होतं.
हम्म.
तर असं नाही की पहिले कुठल्या देशांनी मध्यस्थता केली नाही, मात्र त्यांनी कधी उघडपणे सांगितलं नाही जसं की ट्रम्पनी सांगितलं.
हम्म.
तर ट्रम्पला जसं काय म्हणायला पाहिजे की पॉलिटिकली ते करेक्ट नाही, जसं जे काय बोलायचं ते बोलून मोकळे होणारा माणूस आहे.
हम्म.
तर त्यामुळे ट्रम्पनी हा जो गोंधळ घातला त्याच्यामुळे हे जे सीज फायर झालं त्याच्यावरती एक प्रकारे प्रश्न आला की आपण त्यांच्या दबावाखाली, अमेरिकेच्या दबावाखाली हे केलं का. आता दुसरा इश्यू असा आहे की परराष्ट्र खात्याच्या बद्दल आपण जेव्हा म्हणतोय साहिल, तर हे जर बरोबर म्हणणं आहे तुमचं की सरकार जर ऑपोजिशनला घेऊन चालले तर जे अधिवेशन होईल तेव्हाही ते म्हटले की हे सगळे लोक बोले होते, यांना माहिती काय झालं, तर तो एक पार्ट असू शकतो त्याचा.
हम्म. हम्म.
मात्र एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेण्याची गरज आहे की परवापासनं साहिल, जेव्हापासून हे झालंय, राहुल गांधी लागोपाठ दोन दिवसापासून जयशंकर यांना टार्गेट करतात आणि आज काँग्रेसने आणखीन प्रेस कॉन्फरन्स घेतली.
हम्म. हो,
त्यांचं काय, त्यांनी एक जे स्टेटमेंट दिलं त्यांना म्हणजे म्हणू शकतो आपण मिसकोट केलं की आम्ही पहिले पाकिस्तानला कळवलं होतं की आम्ही तुमच्या टेररिस्ट अटॅक करतो कॅम्पवरती, तुमच्या मिलिटरी इन्स्टॉलेशनवरती नाही करणार आहे.
कल्पना दिली होती. हम्म.
ऍक्च्युली ही गोष्ट ते डीजीएमओनी पण जेव्हा प्रेस कॉन्फरन्स केली यांनी सांगितलं होतं की आम्ही पाकिस्तानला स्पष्ट सांगितलं की हे attack is not on your military installation nor civilian, आम्ही फक्त जे टेररिस्ट कॅम्प ज्यांना आहे तिथेच अटॅक केलाय.
हम्म.
मात्र राहुल गांधींनी तो जो काय स्लिप ऑफ टंग म्हणा किंवा त्याला एक म्हणजे दुसराच अर्थ लावून ते मागे लागले की आपण पाकिस्तानला सांगितलं म्हणून आपले विमानं कोसळली.
हम्म.
हे लक्षात घ्या साहिल की आतापर्यंत भारत सरकारने हे मान्य केलेलं नाहीये की आपले कुठलेही विमानं याच्यात कोसळली आहेत किंवा त्यांना नुकसान झालंय.
हम्म. हम्म.
जेव्हा डीजीएमओ ला विचारलं होतं त्यांनी असं सांगितलं होतं की आता युद्ध काळ आहे, आम्ही याच्याबद्दल काही बोलणार नाही. त्यांनी काही डिनाय नव्हतं केलं, मात्र एवढं म्हटलं होतं की आम्ही डिनाय नाही करणार.
नाही, त्यांचं स्टेटमेंट असं होतं की युद्धामध्ये नुकसान होतच असतं, पण स्पेसिफिक त्यांनी कुठलं काय नुकसान झालं हे नव्हतं सांगितलं त्याच्यामध्ये.
हा बरोबर, तेच मी सांगतोय की आता जर राहुल जर तुम्ही म्हणताय की जर ऑपोजिशनला जर घेरण्याचा प्रयत्न सरकार करते किंवा बरोबर घेऊन जाण्याचा, तर राहुल गांधी दुसऱ्या बाजूने आता दोन दिवसापासून लागोपाठ हेच ट्विट करत आहे की भारताची किती विमानं पडली.
हम्म.
तर म्हणजे काँग्रेसनी पण आता याच्यावरती राजकारण करण्याचं सुरुवात केली आहे. आज पवन खेडांनी प्रेस कॉन्फरन्स करून परत हेच गोष्ट सांगितली की आपलं नुकसान झालं, म्हणजे त्यांनी आता हे लावून धरलं की तुम्ही पहिले पाकिस्तानला सांगितल्यामुळे आपल्या विमानांचं नुकसान झालं, सेनेचं नुकसान झालं, देशाचं नुकसान झालं.
हम्म.
तर काँग्रेसनी पण आपली ही स्ट्रॅटेजी बनवली. आता ती कितपर्यंत सफल होईल मला वाटत नाही की त्याचं काय आता सांगता येत नाही. मात्र काँग्रेसने आता तिची विमानं पडली त्याच्या मागे ती काँग्रेस लागली. पण जसं तुम्ही म्हणाला की युद्धामध्ये नुकसान होतच.
पण आणि आता शेवटच्या म्हणजे मी मगाशी ज्याचा उल्लेख केला की याची जी बाकीची लिस्ट आहे, म्हणजे मी मगाशी जी नावं वाचून दाखवली ते सगळे डेलिगेशन्स लीड करणार आहेत, पण त्याच्यामध्ये फार इंटरेस्टिंग चॉईसेस त्यांनी घेतलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ डेलिगेशन लीड करण्यासाठी म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि डी एम के या दोन पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांना घेतले. म्हणजे कनिमोळी डी एम केच्या पार्लमेंटमधल्या गटनेत्या आहेत आणि सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पार्लमेंटमधल्या गटनेत्या आहेत आणि त्यांना त्यांनी त्या पद्धतीने या डेलिगेशनमध्ये घेतले. सरकारचं म्हणणं आहे की महिलांना पण आम्हाला त्याच्यामध्ये हे द्यायचं होतं. किरण रिजिजू ज्यांच्याशी बोलून अनेक ही चर्चा झाली की महिलांना आम्हाला रिप्रेझेंटेशन द्यायचं होतं, की आम्हाला दाखवायचं होतं की महिलासुद्धा आमचं डेलिगेशन लीड करतायत वगैरे वगैरे. पण त्याचबरोबर जे इतर सदस्य घेतलेत त्याच्यामध्ये पण फार इंटरेस्टिंग आहे की शिवसेना युबीटीमधनं त्यांनी प्रियांका चतुर्वेदी यांना डायरेक्टली त्यांना विचारलं आणि त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं. म्हणजे एक मला मला मलाही माहिती मिळाली की जेव्हा शिवसेनेची बैठक सुरू होती आणि त्या बैठकीमध्ये शिवसेनेचे नेते सांगत होते की जे शिवसे म्हणजे श्रीकांत शिंदेना बघा सात खासदारांचा पक्ष आहे, त्यांना लीड करण्यासाठी म्हणून सांगितलं सरकारने, आपल्याला अजूनही फोनही नाही आलेला आहे. आणि त्यावेळेस प्रियंका चतुर्वेदींना सांगायला लागलं की नाही नाही मला किरण रिजिजूंचा फोन आला होता आणि मी ते त्यांचं इन्व्हिटेशन ॲक्सेप्ट केलं आहे सरकारचं भारताला रिप्रेझेंट करण्यासाठी म्हणून. त्यांना माहिती नव्हतं ही गोष्ट. तृणमूल काँग्रेसमध्ये सुद्धा युसुफ पठाण यांना रिप्रेझेंटेशन मध्ये घेतलं, जेव्हा तृणमूल काँग्रेसमध्ये युसुफ पठाण यांच्यापेक्षा वरिष्ठ आणि ज्यांना या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे असे अनेक खासदार त्यांच्या पक्षामध्ये आहेत, तर तशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी युसुफ पठाण यांना त्याच्यामध्ये प्रायोरिटी दिली आहे. त्या या बाबतीमध्ये सुब्रत त्यांचे जे पक्षाचे एक वरिष्ठ खासदार आहेत त्यांना आधी फोनही केला गेला होता, त्यांनी सांगितलं की ममता बॅनर्जींशी तुम्ही बोला, पण ते न करता युसुफ पठाणना विचारण्यात आलं. समाजवादी पार्टी इंडिया ब्लॉकमध्ये काँग्रेसनंतर सगळ्यात मोठा पक्ष कुठला असेल तर तो समाजवादी पक्ष आहे, पण त्यांच्या पक्षामधनं फक्त एकच खासदार आहेत, त्यांना या पक् रिप्रेझेंटेशन करण्यासाठी म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी घेतलेलं आहे. सो सरकारने सुद्धा ज्यांना संधी दिलेली आहे याच्यामध्ये किंवा ज्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे, ज्यांना लीड करण्यासाठी बोलवलं किंवा त्या डेलिगेशनमध्ये घेतलेलं आहे, त्यांची नावं सुद्धा फार इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे काँग्रेसच्याच यादीमध्ये आपण जर लक्ष दिलं तर shashi tharoor यांचं नाव तुम्ही घेतलं की अनेक दिवसापासून आपण बघतोय की काँग्रेस लिडरशिप बरोबर त्यांचे संबंध ताणले गेलेत का अशा चर्चा सुरू आहेत. दुसरं नाव त्याच्यामध्ये मनीष तिवारींचं आहे, त्यांनी सुद्धा अनेक वेळेला काँग्रेस लिडरशिपबद्दल प्रश्न उपस्थित केलेत. तिसरं नाव त्याच्यामध्ये आपण बघितलं तर आनंद शर्मा यांचं आहे, ज्यांनी जे जे पत्र देण्यात आलेलं होतं काँग्रेस सोनिया गांधींना की लवकरात लवकर अंतर्गत निवडणुका घ्याव्यात, फुल टाईम अध्यक्षाची गरज आहे वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये आनंद शर्मा होते. सलमान खुर्शीद आहेत किंवा अमर सिंग जे पंजाबमधनं खासदार आहेत काँग्रेसचे, त्यांना त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. एकूणच ही सगळी नावं जर आपण बघितली तर आपल्याला असं लक्षात येतं की ज्यांचा सरकारच्या बाबतीतला कल जो आहे तो तेवढा स्ट्रॉंग त्या पद्धतीचा नाही आहे. म्हणजे कम्पेअर्ड टू से इम्रान मसूद असतील काँग्रेसमधले किंवा काँग्रेसचे कपिल कपिल सिब्बल असतील, समाजवादी पार्टीचे राज्यसभेचे खासदार, किंवा अभिषेक मनु सिंघवी असतील किंवा इतर लोक असतील, त्या तोडीचे ते लोक नाही आहेत की जे सतत भारतीय जनता पार्टी किंवा सरकारच्या विरोधात अत्यंत स्ट्रॉंग भूमिका घेतात. ह्या लोकांना कुठेतरी त्यांनी बरोबर घ्यायचा प्रयत्न केला. इंडिया अलायन्सच्या पार्टनर्समध्ये सुद्धा डी एम के आणि N C P S P जे तुलनेने अनेक वेळेला कधी कधी सरकारच्या बाजूची पण भूमिका घ्यायला मागे पुढे बघत नाहीत, त्या लोकांना प्रायोरिटी द्यायचा प्रयत्न त्याच्यामध्ये केलेला आपल्याला बघायला मिळतो. ही चॉईस पण फार इंटरेस्टिंग आहे खरं तर.
नाही, अगदी साहिल, जर आपण जे स्ट्रक्चर बघितलं जर हे डेलिगेशन्सचं, तर त्याच्यामध्ये एक कमीत कमी प्रत्येक याच्यामध्ये एक मुस्लिम मेंबर जरूर आहे. म्हणजे सलमान खुर्शीद आता मेंबर ऑफ पार्लमेंट नाही पण ते आहे.
हो,
एम जे अकबर
माजी माजी परराष्ट्र मंत्री आहेत ते.
परराष्ट्र मंत्री आहे, पण ते एक मुस्लिम फेस पण आहे.
हो हो
किंवा एम जे अकबर जे की ते मी टू मुळे त्यांचं नाव मागे पडलं होतं, ते एका डेलिगेशनमध्ये. तर एक तर प्रत्येक डेलिगेशनमध्ये कोणी ना कोणी मुस्लिम फेस आहे. नंतर एक कोणी अँबॅसेडर आहे, म्हणजे कोणी एक ज्याचा फॉरेन एक्सपर्ट असेल म्हणा, ते त्यांना ठेवण्यात आलेलं आहे.
करेक्ट.
पण जे तुम्ही नावं घेतली, जसं आता प्रियंका चतुर्वेदी पण साहिल जे नावं आहे ते फार इंटरेस्टिंग आहे.
हो
म्हणजे महिला म्हणून त्यांना संधी नेमकी मिळाली बरोबर आहे, पण त्यांच्याबद्दलही स्पेक्युलेशन चालू असतं की ते आपण काय मोदींची हल्ली तारीफ करतात आहे, ते आपण काय आता स्विच करणार आहे का. तर सरकारने जी नावं निवडली आहे ती अशी निवडली ज्याच्यामुळे आणखीन त्या स्पेक्युलेशनला थोडासा म्हणजे हवा मिळेल असं म्हणता येईल.
हम्म
जसं मी म्हटलं की shashi tharoor असू द्या किंवा प्रियंका चतुर्वेदी असू द्या किंवा सुप्रिया सुळे असू द्या, तर मुद्दामून असे नावं निवडली की त्याच्यामुळे आणखीन थोडं ऊत येतं की बाबा हे लोक काय चाललंय का, सरकार बरोबर जातात आहे का.
हम्म हम्म
तर सरकारने पण याच्यात राजकारण केलंय. सरकारचं असं म्हणणं, जसं आज आपण जे इंटरव्ह्यू वाचला रिजिजूंचा, जे की पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टर आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही काही काँग्रेसला विचारलं नव्हतं की तुम्हाला कोण पाठवायचं, आम्ही फक्त त्यांना इन्फॉर्म केलं होतं. मात्र त्यांचं म्हणणं होतं, काँग्रेसचं म्हणणं होतं की त्यांनी नावं घेतली आणि आम्ही जी चार नावं पाठवली त्यांनी मान्य नाही केली.
हम्म
आता ममता बॅनर्जी पण तेच म्हणतात की नाही, आमच्याकडनं तुम्ही, आम्ही जे हे पार्टी सिस्टम आहे, आम्ही जे म्हणू त्यालाच तुम्हाला घेऊन जावं लागेल, तुम्ही you cannot decide की कोण आमच्याकडनं असेल.
हम्म
तर प्रत्येक ठिकाणी ऑपोजिशनमध्येही नावं सिलेक्ट करताना कुठे ना कुठे राजकारण झाल्याचं दिसतंय आपल्याला.
फार इंटरेस्टिंग आहे खरं तर, कारण ह्याच्यातनं अनेक पदर उलगडत जाणार आहेत आणि हेही बघणं अत्यंत महत्त्वाचं असेल, कारण सतत ही चर्चा फार सुरू आहे की या परिस्थितीमध्ये पहिल्यांदाच असं झालं की भारताच्या बाजूने स्पष्टपणे सगळ्यांनी ज्या दिवशी पहलगामचा हल्ला झाला त्या दिवशी स्पष्ट शब्दात टेररिझमचा ला चा निषेध केला, ज्या पद्धतीने तो हल्ला झाला त्याचा निषेध अनेक राष्ट्रांनी केला. पण त्याच्यानंतरच्या ज्या घटना घडल्या त्याच्यामध्ये कोणाचीही स्पेसिफिक एका पक्ष देशाची बाजू त्यांनी घेतली नाही किंवा कुठल्या देशाकडनं अशा पद्धतीचं स्टेटमेंट नाही आलं की भारताने जे केलं ते अत्यंत योग्य केलं. पण बऱ्याचदा अशा पद्धतीच्या भूमिका फार सांभाळून घेतल्या जातात. परराष्ट्र विदेश नीती जी असते ती अत्यंत वेगळ्या पद्धतीने खरं तर बघितली पाहिजे. पण एक मात्र नक्की आहे की भारताला जगासमोर जाऊन या गोष्टी पुन्हा एकदा सांगणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यानिमित्ताने कुठेतरी सर्व पक्षाच्या खासदारांना एकत्रितपणे देशाच्या जगाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पाठवून त्यांच्याकडनं भारताची भूमिका त्या देशांपर्यंत पोहोचवणं की ज्यांची भूमिका आंतरराष्ट्रीय पातळीवर महत्त्वाची ठरेल त्या त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न कुठेतरी सरकारकडनं केला जातोय. पण त्याच्यामध्ये सुद्धा डोमेस्टिक पॉलिटिक्स ज्याला म्हणतात किंवा देशांच्या अंतर्गतलं राजकारण आहे त्याची पण किनार कुठेतरी त्याच्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसते. त्याच्यावरती आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये कशा पद्धतीने भूमिका ठेवली जाते, या ही डेलिगेशन जाऊन कोणाला भेटतात, काय त्यांच्याशी चर्चा होते, त्या डेलिगेशनचे लोक आता काय सांगतील, या सगळ्या गोष्टींवरती आपलं लक्ष असणार आहे. पण मिलिंदजी, तुम्ही मुंबई तकशी ही चर्चा केली त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि तुम्ही सुद्धा या संदर्भातले काही अपडेट्स तुम्हाला बघायचे असतील तर मुंबई तकचं यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.